येत्या एकोणतीस जानेवारीला भारतात सर्वत्र mauni amavasya पाळले जाणार आहे. पण ही अमावस्या का पाळली जाते आणि या अमावस्येला नक्की काय करतात हे माहिती आहे का? चला तर आपण आज जाणून घेऊयात. मौनी अमावस्याचं व्रत, कथा, पूजा विधी आणि महत्त्व हे पुराणांमध्ये सांगितले. अशी मान्यता आहे की हे व्रत केल्याने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रताचं उद्यापन केल्यामुळे सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. हिंदू धर्मात सर्व अमावस्या तीर्थींपैकी mauni amavasya ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. हिंदू धर्मात अमावस्येची तिथी ही भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. त्यातही सर्व अमावस्यांपैकी मौनी अमावस्येला अधिक महत्त्व प्राप्त केले. वर्षात बारा अमावस्या तिथी असतात. त्यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला mauni amavasya म्हणून ओळखलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असलेली ही अमावस्या म्हणूनही मौनी अमावस्येकडे पाहिलं जातं. अशी मान्यता आहे की मौनी अमावस्येला स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होतं. तसंच पूर्वजांसाठी ही mauni amavasya महत्त्वाची मानली जाते. त्या दिवशी पितरांना नैवेद्य आणि पिंडदान करण्याची देखील पद्धत आहे. मौनी अमावस्येला पितरांना पिंडदान अर्पण केल्याने तीन पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. मौनी अमावस्येला मूक ध्यान केल्याने शुभ फळ मिळत असल्याने या दिवशी मौन साधना देखील केली जाते. मात्र ही मौन साधना करत असताना कोणती काळजी घ्यावी आणि त्याचं महत्त्व काय आहे, नियम काय आहेत हे देखील माहीत असणं महत्त्वाचं आहे. यावर्षी माघ महिन्यातील अमावस्या तिथी अठ्ठावीस जानेवारीला सायंकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. ही अमावस्या एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजून पाच वाजता संपेल. अशा स्थितीत एकोणतीस जानेवारीला mauni amavasya साजरी होणार आहे. या दिवशी उपवास आणि पूजाही केली जाईल. mahakumbhाचे पहिले अमृत स्नान चौदा जानेवारीला म्हणजे मकर संक्रांतीला पार पडले आणि त्यानंतर mahakumbhाचे दुसरे अमृत स्नान मौनी अमावस्येला होणार आहे. पण ही mauni amavasya का पाळली जाते आणि या दिवशी मौन धारण केल्यास काय होते? मौनी अमावस्येला ऋषी मुनी मौन पाळतात. मौनी अमावस्येला मौन अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या अमावस्येला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता असते. मौन व्रत पाळणे किंवा साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मनाला शांती प्राप्त होते आणि एकाग्रता देखील वाढते. ध्यान करणं सोपे होते. शांतता देवाशी जोडण्यास मदत करते. त्याचप्रमाणे मौनी अमावस्येला मौन पाळणारे मोक्ष देखील प्राप्त होतो. मौनी अमावस्येला काही नियम देखील पाळले जातात. या अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावे. यानंतर गप्प बसावे. दिवसभर मौन धारण करून जप आणि तपश्चर्या करावी. या तारखेच्या समाप्तीनंतरच मौन मोडले पाहिजे. मूक ध्यान केल्यानंतर रामाचे नाम घेणे हे सर्वोत्तम मानले जाते. त्यामुळे ही अमावस्या महत्त्वाची मानली जाते.